अ, सांगोल्यामध्ये बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे शेतकरी अ, स- शेतकरी अ, प- पक्ष आहे त्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे.
आपण क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती साजरी करत असताना मी आज खंबीरपणे, स्वतंत्रपणे माझे विचार मांडू शकते, त्याचं एकमेव कारण आहे की हे ज्योतिराव माझ्या पाठीशी आहे.
आणि तुम्ही बघू शकताय की हे जे सर्व कार्यकर्ते प्रत्येक आलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की हे कदाचित अ, बाबासाहेबांचा वाढदिवसानिमित्त एकत्रित कार्यकर्त्यांना येऊन हे कार्यकर्त्यांचा परत असं असं वाटतंय की येणाऱ्या ज्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने ह्या कार्यक्रमाला सर्व कार्यकर्ते, प्रत्येक गावाचे कार्यकर्ते आलेले आहेत.
आणि त्यामुळे साहेब, मी आपली अर्धांगिनी तर आहेच, पण तत्पूर्वी मी आपली खूप मोठी फॅन आहे.
त्याच्यामुळं येणाऱ्या अ, जे झडपी जे झडपी अ, निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या अनुषंगाने हा मोठा कार्यक्रम झाला असावा असं त्या ठिकाणी म्हटलं जातंय.
आणि आपल्या हातून अशीच गोरगरीब लोकांची, दीनदलित लोकांची, कष्टकरी लोकांची सेवा घडत राहो.
आणि या ठिकाणी बाबासाहेब देशमुख येणार आहे, त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा झालेला आहे. आणि या ठिकाणी सर्व सामान्य कार्यकर्ते आणि प्रत्येक गावातले पदाधिकारी, जे पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्या पदाधिकारी ह्या गावातले सर्व इथे या ठिकाणी आलेले आहेत.
आणि या मंचावरून मी आपल्या सर्वांना सांगते, साहेब कुटुंबाला वेळ कमी देतात.
आणि थोड्याच वेळामध्ये आता इथं जो कार्यक्रम संपलेला आहे. आणि बाबासाहेब देशमुख यांनी सभेमध्ये असताना जे काय त्यांच्या घरावरती टीका टिप्पणी केली जाते त्या लोकांना सडेतोड उत्तर दिलंय आणि ज्या कार्यकर्त्याला चा- कुठे चौकात अडवून कुठे दमदाटी करत असेल तर त्याला मी सोडणार नाही, तर ती माझीशी गाठ आहे, अशा पद्धतीनं जो विरोधकांना सडेतोड उत्तर बाबासाहेब देशमुख यांनी या त्याच्या या ब- वाढदिवसाच्या निमित्त जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमात त्यांनी दिलेला आहे.
हा सन्मान या मंचावरती संपन्न होतोय. दोन्ही हात वरती करून टाळी. साहेबांच्या हस्ते लकी ड्रॉ या ठिकाणी काढणार आहोत. जागणं कुणी ऑपरेटर दादा, मला थोडासा आवाज. जागणं उठू नका. लकी ड्रॉ रस्ता स्नेहभोजन सुरू होईल.
आणि येणाऱ्या अनुषंगाने जे काही झेडपी निवडणूक आहे त्या निवडणुकावर अ, त्यांचं काय प्रबळ असणार आहे, कशा पद्धतीनं असणार आहे ते आपण बघणार.
कोळा गावामध्ये आज हॉल सोडणार नाही आणि आपण लकी ड्रॉ घेत आहे.
आणि, अ, जे कार्यकर्ते आलेले आहेत प्रत्येक गावात बाबासाहेब देशमुख यांचं कार्य या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आलेले लोक आहेत आणि तर त्यांची संवाद साधू. नमस्कार.
नमस्कार.
आज अ, या ठिकाणी सर्व लोक आले तर काय वाढदिवसानिमित्त ह्याचं काय समजावं नेमकं?
हे म्हणजे कसं आहे, आता येणाऱ्या जे अ, जिल्हा परिषद पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या दोन्हीचं इलेक्शन असल्यामुळं
झेडपी हा हा हम्म.
एक मिनिट आयोजक दादा, दादांना बोलवा पलीकडच्या.
त्या निमित्ताने इथं बैठक आयोजित केलेली आहे. कारण कालचं जे नगरपालिकेचं जे इलेक्शन झालं
चष्मावाले दादा
हम्म.
ते जरा थोडंसं माणसाला थोडंसं ती युती झाल्यामुळे थोडं रुचलेलं आहे.
इकडे या.
बर.
त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, आज आमदार साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी शेतकरी मेळावा सुद्धा आयोजित केलेला होता.
दादा इर्शाद भाई पलीकडचा दादांना बोलवा. इकडे इकडं
हा,
या पक्षाच्या माध्यमातून जे आता हे अ, कार्यक्रम अ, केलेला आहे आणि ह्या आता जे झेडपीच्या निवडणूक निवडणूक येणार आहे त्या अनुषंगाने तयार आहे काय?
पलीकडं तुम्ही इकडे या. या ठिकाणी साहेबांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात येतोय.
झेडपीची जी आता निवडणूक येणार आहे त्याची तयारी म्हणून समजावं काय?
स्प्रे पंपाचे लकी ड्रॉ आहे.
हा, तयारी आहे समजावं.
कसं आहे, हे झेडपीची तयारीच आहे आणि जे आमदार साहेब, आमदार डॉक्टर बाबासाहेब जे निर्णय घेतील ते शंभर टक्के जनतेला मान्य होईल.
कार्यकर्त्यांनी जरा मंचावरची गर्दी थोडी कमी करा, साहेब थांबणार आहेत.
आणि थोडक्यात म्हणजे आम्ही स्वतः स्वबळावरती लढवण्यासाठी सुद्धा आम्ही आमची इच्छा आहे.
स्टेजच्या एक मिनिट महोद गटातून पांडुरंग भिवा ढेरे यांचं नाव या ठिकाणी लकी ड्रॉ मधून आलंय.
पण आमच्यातल्या काही नेत्यांनी या ठिकाणी सांगितलं की आमदार माजी आमदार दीपक दीपक आबा साळुंके पाटील यांच्याबरोबर युती केल्यानंतर तरी सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी चांगलं होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांना विनंती, आपण स्टेजच्या उजव्या साईडला या. मंडप ठोकला इकडं.
शेतकरी कामगार पक्ष अ, शेतकरी कामगार पक्ष देखील आता या येणाऱ्या निवडणुकामध्ये उतरतोय आणि इथं जे आता जी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्या अनुषंगाने आता तशा ताकदीने उतरणार आहे काय?
यानंतर रघुनाथ दुधाळ, रघुनाथ दुधाळ कटफळ यांना विनंती, आपण उजव्या साईडला यायचं स्टेजच्या.
नाही, बरोबरच आहे. मध्ये झालेला पराभव आहे का नाही तो जीवाला लागलेला आहे कोणाच्या तर, त्यामुळे ह्या
हम्म.
त्याचबरोबर
वेळेला अं, म्हणजे वैयक्तिक पक्ष न- जर झाली तर आबासाहेब दीपक आबामुळं होईल युती, नाहीतर वैयक्तिक एकटं लढवतील.
शाहील शैलेंद्र सरतापे महूद यांना विनंती, आपण स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे. त्यानंतर तानाजी महादेव सूळ बनगरवाडी
आणि सातत्यानं कुटुंबावर बोललं जात होतं तर ते असं वाटतंय निवडणुकाच्या काळात?
तानाजी महादेवसूळ बनगरवाडी यांना
तेच जनतेला आवडलं नाही ना.
बर,
विनंती, आपण स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे.
ती जनता तुम्ही बघितलं नाही आज नक्की
ही जनता वाचपा काढलं काय?
पंडित ज्योती
बर,
शंभर टक्के
यादव, पंडित
त्याला काय वाद
शंभर टक्के येणाऱ्या निवडणुका ही शेकापच्या बाजूनेच होणार सगळ्या,
ज्योती यादव खवासपूर यांना विनंती, आपण मंचाजवळ यायचं
शेकाप.
कारण की हा तालुका पन्नास साठ वर्ष झाला आबासाहेबाच्या विचाराचा वारसा जपणारा तालुका आहे.
स्टेजच्या उजव्या साईडला. त्याचबरोबर विजय कुमार बाबा ठोंबरे खवासपूर यांना विनंती, आपण स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे.
ही दुसऱ्या म्हणजे कोणाचा विचार करणारा हा तालुका नाही. ही पुढले जे जेवढ्या निवडणुका होतील त्या शेकाप पक्ष हा भरघोस मताने निवडून येईल.
यानंतर सुभाष तुकाराम पाटील खेड भाळवणी, सुभाष तुकाराम पाटील खेड भाळवणी यांनी स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे.
कारण की हा सांगोला तालुक्याचा एक विकास आहे की अं, पराभव झाला शेकापचा का दुसऱ्या वेळी जोरदार
त्याचबरोबर दिगंबर
प्रचंड मताने
प्रचंड मताने निवडून येतात.
मोतीराम लवटे महूद
जोर.
तर याचा आता जो काय वैयक्तिक टीका टिप्पणी झाली आणि इथं पराभव झाला, आता त्याचा कुठं तर वाचपा येणाऱ्या जे निवडणुका त्यात निघणार काय?
बुद्रुक, महुदारी भाळवणी गट सुरू आहे. तुकाराम पाटील सोनके, तुकाराम पाटील सोनके,
कसं झालंय, बाबासाहेबांनी मुळात युती करताना चुकीची पहिली केली आहे. ती युती शेका पक्ष कार्यकर्त्यांना न समजावून घेता केली युती होती.
अजित केसकर महूद बुद्रुक,
स्वतः जर स- केडर पक्ष असल्यामुळे सगळ्यांना बोलवून जर युती केली असती तर शंभर टक्के नगरपालिकेत जो या ब- बनकर आबा होते शेका पक्षात हमखास टक्के निवडून आले असते.
त्यानंतर सदाशिव देठे महिमनगर,
शेका पक्ष तिकटीवर भाजपच्या तिकडे कमळ तिकडे अस- कमळ चिन्ह असल्यामुळे त्यांचा पराभव झालेला शंभर टक्के.
त्यानंतर प्रकाश शहाजी भोसले खवासपूर,
बर.
येणारे विधान लोकसभा जिल्हा परिषद पंचायत समिती
अजय मारुती मोरे खवासपूर,
जिल्हा परिषद पंचायत समिती किती शेकापाच्या जागा बसतील असा अंदाज तुमचा?
शंभर टक्के बसणार.
त्यानंतर सिद्धेश्वर येडगे महूद,
शेकाप वैयक्तिक बा दीपक आबाला घेऊन लढलं तर शंभर टक्के बसणार शेकाप.
तुमचं काय मत आहे?
महादेव काशीनाथ घोंगडे महिम,
माझं मत आहे की प्रत्येक वेळेपेक्षा ह्यावेळी सर्वात जास्त सीटा निवडून येतील शेतकरी कामगार पक्ष.
नामदेव लवटे लोटेवाडी,
मग आता मला सांगा की येणाऱ्या पंचायत समितीत किती किती गट आहे त्याच्यामध्ये आता?
प्रकाश गणपत येडगे महूद बुद्रुक,
सात आहेत जिल्हा परिषद
सात. सात ते सात जागा शेकाप लढवणार.
लढवणार.
त्यानंतर समाधान
लढवणार. मग ह्याचा
काय येते सोडल्या जातील हो.
झांबरे पळशी,
जे काय आता युती कुणासोबत होईल असं वाटतंय तुम्हाला?
काय अजून का नाही त्यांनी
सचिन झांबरे
तर अंदाज
ठरवणार
पळशी,
अंदाज तुमचा काय?
नाही तसं कसं बोलताय,
तुमचा अंदाज?
आता येते हे
काय सांगताय?
दत्तात्रय सातपुते चिकमहूद बनगरवाडी,
नगरपालिकेचे नगरपालिकेच्या वेळी निकाल असा लागल्यामुळे आता शेतकरी कामगार पक्ष हा स्वतंत्र लढेल.
बाबासो वाघमोडे चिकमहूद,
जर झालं तरी दीपक आबांनी जर साथ दिली तरी त्यांना घेऊन शेतकरी कामगार पक्ष पुढील
त्यानंतर
लढावं.
निवडणुका लढतील आणि लढवाव्या.
गुलाब बागल खवासपूर,
तर येणाऱ्या काळामध्ये जी काय झेडपी निवडणुका होणार आहेत, तर जर दीपक आबांनी जर साथ दिली तर ते लढतील, नसेल तर स्वतःच्या बळावर बाबासाहेब देशमुख हे निवडणुका लढणार आहे.
त्यानंतर अरविंद चव्हाण खेड माळवणी, बाबासो वाघमोडे चिकमहूद,
परंतु जे काय कार्यकर्ते आहे, जे पदाधिकारी आहेत, ते जे झालेला पराभव आहे त्याचा वाचपा येणाऱ्या जिल्हा परिषद जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समितीमध्ये काढणार असं म्हटलं जातंय.
सचिन येडगे महूद, अंबादास रेवणसिद्ध लोखंडे महिम,
मग येणाऱ्या काळामध्ये नेमका याचा वाचपा निघणार का? नेमकं काय होणार? युती होणार की बाबासाहेब देशमुख हे स्वतः लढणार, हे आता अजून स्पष्ट चित्र नाही.
दत्तात्रय गोफणे सोनके, त्यानंतर चव्हाण दत्तात्रय तात्या पळशी,
परंतु जो आता कार्यक्रम झाला, ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांनी जे विरोधकांना ठोसपणे उत्तर दिले, जर माझ्या कार्यकर्त्यांना किंवा वैयक्तिक कुठं बोललं तर मी त्याला जसं तसं उत्तर दिलं असं म्हटलं जातंय.
दत्तात्रय कोळेकर महूद, मोहन येडगे सोनके,
नमस्कार, काय नाव?
नमस्कार.
केतन तानाजी चूळ
किसन पवार.
आता जो नगरपालिकेचा पराभव झाला आणि त्या अनुषंगाने आज बाबासाहेबांचा वाढदिवस आहे, त्या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि प्रत्येक गावातील लोक आहेत, तर हे वाचपा येणाऱ्या जे निवडणुकामध्ये काढणार आहे किंवा काढला जाईल काय?
बंडगरवाडी, दिगंबर येडगे महूद, मधुकर हा शंभर टक्के वचपा काढला जाणार आहे. निश्चितपणानं शेतकरी कामगार पक्षाचे अगदी मूळचे कार्यकर्ते हे जसेचे तसे अजूनही शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीशी ठामपणाने उभे आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये निश्चितपणानं शेतकरी कामगार पक्षाचा पंचायत समिती झेंडा रोवल्याशिवाय एक जनता गप्प बसणार नाही.
वैयक्तिक कुठंतरी वैयक्तिक कुठंतरी टीका टिप्पणी केली जाते, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या असं वाटते का तुम्हाला?
हे असलं काही नाही, कार्यकर्त्या भावना वगैरे दुखावल्या जात नाही. क्षणिक असतं हे सगळं, तात्पुरतं असतं. त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा विचार नसतो. कोणीतरी उठायचं आणि काहीतरी बोलत सुटायचं हाच व्यवसाय या तालुक्याला आहे. याचं काही कुठं वडमन वाजलेलं नाही.
तर तुमचं काय मत आहे याच्यावरती?
हा पराभवाचा बदला हा शंभर टक्के घेतला जाणार आहे आणि इथून पुढे हा शेकापचाच लाल किल्ला असणार, एवढेच मी दोन शब्द बोलतो.
बरं, या ठिकाणी आता जो आता पराभव झाला त्या ठिकाणी शेकापचाच लाल किल्ला असणार आहे आणि ह्या मला असं वाटतं की ह्यांच्या जो संदर्भानुसार जे लोक कार्यकर्ते बोलले जातात की याचा वाचपा त्या ठिकाणी काढला जाईल असं काही जणांचं मत आहे. बाबासाहेब देशमुख यांचा वाढदिवस झाला, सगळे कार्यकर्ते आले, तर आता काय वाटतंय तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत काय होईल?
प्रवीण दरे खवासपूर,
जिल्हा परिषद सदस्य होणार की जे काय पंचायत समितीची पण जिल्हा परिषद सदस्य बी ते अं, शेका
बर,
विकास सरतापे महूद,
पक्षाची येणार,
आता जो पराभव झाला त्याचा वाचपा जिल्हा परिषद पंचायत निघणार काय?
संतोष शशिकांत देशमुख महूद बुद्रुक,
निघणार, काढणार काढणार की होय.
बर, तुमचं काय मत आहे?
सुशांत दशरथ मोरे लोटेवाडी,
आता जी नगरपालिका झाली, नगरपालिका ही शहरातली असल्यामुळं तिथं जे काही झालं असेल त्याला आता ग्रामीण भागातली जनता ही शेकापच्या प्रेम करणार आहे.
काशीलिंग शेळके कटफळ, विजय गांधळे शेळवे, पोपट दगडू भोसले खवासपूर,
ही शेकापचेच सगळे पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदचे सदस्य निवडून येतील, ही शंभर टक्के खात्री करून सांगतो आम्ही.
अमजद पठाण महूद,
आता युती होणार कसं होणार का काय होणार?
युती ही त्या नेत्यांच्या लेवलचे आमदार साहेब स्वतः त्याच्यावर अभ्यास करतील आणि जनतेला विचारून युती करतील.
सुनील नारनवर महिम, संग्राम सरगर चिकमहूद,
बर,
आणि हे जी शेकापचं जी पाळेमुळं ज्या गोरगरीब जनतेत रुतले हे झालेत त्या ह्याला विचाराला कुठेही आमदार साहेब तिलांजली वाहणार नाहीत.
बिरुदेव रुपनर महूद, विठ्ठल फुले खवासपूर,
त्या कार्यकर्त्यांचा विचार घेऊनच युती करतील ही अशी आम्हाला अपेक्षा आहे.
संग्राम शहाजी सुरे पदगरवाडी,
आता हे नगरपालिकेचा सत्ता त्यांना विरोधकांना भेट भेटलेली आहे किंवा त्यांनी मिळवलेली आहे, त्याच्या अनुषंगाने तो तगडा उमेदवार तगडा विरोधक असं वाटतंय का तुम्हाला?
मारुती पारसे चिकमहूद.
नगर
अजिबात कसल्याही प्रकारचा तगडा उमेदवार नाही. समोरचे उमेदवारही सगळे पैशाच्या जीवावर निवडून आलेत आणि शहरात युती रुतलेली नाही, रुजलेलीच नाही.
गांडूळ बेडसाठी आता वीस चिठ्ठ्या निघणार आहेत.
हे आता सगळ्या वक्त्यांनी सांगितले. बीजेपी संघ जी युती झाली ती रुजलेली नाही, ही सगळ्यांनी सांगितले.
भाळवणी आणि महूद गट झालेला आहे
ग्रामीण भागात असं होणार नाही. ग्रामीण भागातला प्रत्येक कार्यकर्ता हा शेकापवर प्रेम करतो.
आणि आता गांडूळ गट, गांडूळ बेड त्याच्याच या ठिकाणी चिठ्ठ्या निघणार आहेत.
तो शेकापचाच पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषदच्या सदस्याला मतदान करून प्रचंड बहुमतांनी निवडून देईल.
शंकर नामदेव मेटकरी
कार्यकर्ते म्हणून कार्यकर्त्यांनी कसं काम केले पाहिजे असं वाटतंय तुम्हाला? आता इथला पराभव झाला,
ज्ञानेश्वर येडगे महूद,
तळा मुळातच आबासाहेबांनी तळागाळातल्या जनतेपर्यंत जाऊन कामं केलेत.
शिवम वसंत बडगर बडगरवाडी,
ही पहिल्या हे आता गेल्या पंचवार्षिक मध्ये जे काय झालं असेल ते काय आबासाहेबांच्या याला काम साजेसं कामच झालं नव्हतं.
पोपट दीपक दरे खवासपूर, धोंडीराम शिर्के
त्यामुळं आताचे सुद्धा कार्यकर्ते, प्रत्येक कार्यकर्ता ही तळागाळात जाऊन प्रत्येक मतदाराला जाऊन भेटून हे जी शेकापचा विचार सांगेल, विचार रुजवेल, त्याप्रमाणेच इथून पुढं निवडणूक ही शेकापच जिंकेल.
सोनके, बापू वनमाने महूद,
तीन तीन पिढ्या हा?
अगतराव मोरे लोटेवाडी,
तीन तीन पिढ्या आम्ही मतदान केलेलं आहे आबासाहेबांना.
बर.
शेपाक शेका पक्षी हे येणारच.
दाजी शंकर काळेबाग
बर.
हा.
लोटेवाडी,
मग आता इथं जी जे इथं नगरपालिकेचं जो झालं तशा पद्धतीनं वाचपा ते न- या नगरपालिका सोडून जी आता निवडणुका येणार आहे त्या त्याचा वाचपा निघणार आहे काय?
पृथ्वीराज गाजरे शेळवे, अतुल जरे खवासपूर,
शंभर टक्के त्याचा वचपा निघणार. त्यात जे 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 काय झालं असेल, जे शेकाप इथं जी सांगोला शहरात झालं ती त्या स्वतंत्र असं सक्षम उमेदवार समोर होतं, तिथं काहीही पक्षाचं नव्हतं.
अभिनव पाटील लोटेवाडी, लक्ष्मण पांडुरंग मासाळ खिलारवाडी,
तिथं शेकापचा पराभव झालेला नसून बीजेपीचा पराभव झाला.
बापूसो वामन गाजरे शेळवे,
शेकापचा पराभव झालेला नाही, तिथं बीजेपीचा पराभव झाला.
सचिन झुरे महिम,
तुम्हाला काय वाटतंय?
बरं, बरोबर आहे.
काय वाटतं तुम्हाला?
काहीतरी.
शेकापच येणार,
बर.
ऋषिकेश काळीबाग जुनी लोटेवाडी.
शेतकरी कामगार पक्षच येणार.
खुर्च्या बसला तर तुम्हाला सगळं मिळेल.
या ठिकाणी जो कार्यक्रम होता तो संपलेला आहे. काही लोकांशी आपण बोललो, परंतु आता देखील काही ठिकाणी कमलापूरचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी पोहोचलेले आहेत, कारण की बऱ्याच वर्षापासून काम करत आहेत त्या पद्धतीनं या त्या पद्धतीनं आहे. तर मला सांगा की आता काय वाटतंय तुम्हाला, येणारा आता पराभव झाला त्या संदर्भात काय मत आहे तुमचं? म्हणजे नगरपालिकेचा जो पराभव झाला तो
नाही ते काय नाही, पण हे पुढं जिल्हा परिषद पंचायत होणार नाही असं.
बर बर तुमचं काय मत आहे?
होणार नाही असं.
शेकाप येणार, येणार शंभर टक्के
बर, शेकाप येणार म्हणजे हे जे पराभवाचा वाचपा निघणार काय?
वाचपा येणार. होय होय.
कार्यकर्ते म्हणून काय सांगाल की काय केलं पाहिजे?
कार्यकर्त्यांनी काय नाही, शेकाप लाल झेंडा जिथं जाईल तिथं तो पराजय होत नसतो, कधी विजयच होत असतो.
आता इकडं आता यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे, सत्ता आलेली आहे, त्याचा प्रभाव जिल्हा परिषद पडला का त्यांचा?
नाही, नाही पडणार, अजिबात पडणार नाही.
आम्ही एकही सीट त्यांचा येऊ देणार नाही.
हा हा
हा.
मागल्या बारीने त्यांनी आम्हाला अंधारात ठेवून काम केलेलं आहे. आता आम्ही जाग झालोय, आता त्यांना कसं लोळवायचं आम्ही ठरवणार.
आमचं
हो.
हा.
मग आता कसं काय पराभव झाला इथं?
आम्ही पराभव झाला म्हणजे काय लोकांनी याड लावलं आमच्या आमदार साहेबाला, कारण ते पहिल्यांदा असल्यामुळे त्यांना थोडा अनुभव कमी आला.
बरोबर, आमचं
त्यामुळे तुम्ही जर बोलला तर तुमच्यासारखं कराय म्हणून त्यांनी विश्वास दिला आणि त्या विश्वासाचा घात केला.
सातत्यानं त्यांच्या घरावर पण बोललं जाते, तर काय वाटतंय तुम्हाला?
चुकीच बोललं जाते ना हे.
चुकीच बोलला ते बरं आहे नाही,
घरावर अजिबात बोलून चालणार नाही. ते एकनिष्ठ घर आहे, ते प्रामाणिक आहे, कधी ही केलेलं नाही त्यांनी.
प्रमाण आहे.
आणि शेका पक्षाची कधी गद्दारी केली नाही त्यांनी.
तुम्ही विचार करा, काल आलेला आमदार असता तर त्याच्या घरावर सीसीटीव्ही येतं, कॅमेरा येतं. साधा माणूस आहे, त्याच्या दारात कॅमेरा आहे का बघा, काय आहे का बघा. आज आम्ही त्याला चाळीस वर्ष निवडून देतोय, म्हणजे विश्वासाचा माणूस आहे.
बरोबर आहे.
हा झेंडा आम्ही मरेपर्यंत सोडणार नाही.
आता जो शेतकरी हा पक्ष आहे, कामगार पक्ष आहे, या पक्षाची काय भूमिका आता जिल्हा परिषदेला राहणार आहे आणि कसं काम करणार आहे?
हा, आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती बाबासाहेब देशमुखाच्या पाठीशी खंबीर उभा राहणार. आम्ही ह्या जिल्हा परिषदला पंचायत समितीला झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही झोपणार सुद्धा नाही. रात ना दिवस ह्या बाबासाहेबासाठी रक्ताचं पाणी करून आम्ही लढणार.
काय मत तुमचं?
हा, हीच बंद आमचं आहे.